जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय श्री समित कदम यांचे या ठिकाणी या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय श्री समितदादा कदम यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. तसेच बहुजनांचे नेते, कामगार नेते माननीय श्री महेश कुमार कांबळे साहेब,
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगमध्ये स्वाभिमानी बौद्ध समाजाचे शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, माननीय महादेवांना कुरणे, माननीय अमरसिंहदादा पाटील तसेच आंबेडकरी समाजाचे नेते संघर्ष योद्धा डॉक्टर महेशकुमार कांबळे, जनसुराज्य पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. स्वाभिमानी बौद्ध समाज असे बॅनर बेडगमध्ये विविध ठिकाणी झळकले होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत हा वाढदिवस संपन्न झाला. यावेळी शिवाजीराव कांबळे, युवराज कांबळे, बाळकृष्ण कांबळे, संतराम कांबळे, देवदास कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राकेश बबन कांबळे, अमर कांबळे, संजय कांबळे, राजू कांबळे, उत्तम कांबळे, अण्णाप्पा कांबळे, राहुल कांबळे, सागर कांबळे, श्री कांबळे, अनिल कांबळे, सुनील कांबळे, सोनू कांबळे, आलोक कांबळे, प्रत्येक धेंडे, अक्षय भोरे, रोहित माने, प्रवीण कांबळे, परसू कांबळे, किरण कांबळे, अंकुश कांबळे, रमेश कांबळे, कुमार शिंदे, शीतल शिंदे, बंडू शिंदे, प्रवीण कांबळे, अभि कांबळे, मयूर कांबळे व अन्य मान्यवर उपस्थित होते.
माननीय शिवाजीराव कांबळे यांचा या ठिकाणी केक कापून या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, डॉक्टर महेश कुमार कांबळे व बेडगगावचे नेते माननीय अमरदादा पाटील, माननीय श्री महादेवदादा कुरणे, माननीय पंकज म्हेत्रे साहेब, तसेच सर्व जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी तसेच बेडगेतील मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी केक कापून त्यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. सर्व प्रमुख मान्यवर शिवाजीराव कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उपस्थित सर्व मान्यवरांचेही या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत.